नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे Kokankar Kaustubh या चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण सव्वा सातला ब्लॉग चालू करतोय. तर मम्मी कामावरून आली आहे आणि मम्मीने स्पेशल आणले ती मच्छी. आणि आज वार बुधवार आहे, लेपा.
मच्छी म्हणजे कुठली? लेपा.
तर मम्मी आता सांग.
आज बुधवार असला कारणाने मच्छीचा बेत आहे, तर आपण आज मच्छी बनवूया. आणि मच्छी मम्मीने आणलेली आहे, म्हणजे कौस्तुभच्या मम्मीने लेपा म्हणून. तर आज बघूया, मच्छीचा बेत असल्या कारणाने आज मच्छीची रेसिपी होईल, थोडक्यात व्हिडिओ असेल.
हा मित्रांनो, इथे आता मम्मीने कांदा, लसूण आणि मिरची कापून झालेली आहे.
मिरची.
तर टमाटर कापते मम्मी. मम्मी मस्त की मिक्स करून घेते. काय गरम मसाला, हळद, तिखट मसाला, तर की पण मिक्स करून घ्यायचं सगळं मसाले एक जीव करून घ्यायचे. आणि आता इथे जरा मग काय बनणार आहे मम्मी, रस्सा की सुकं म्हणजे ग्रेव्ही?
रस्सा रस्सा ग्रेव्ही टाईप.
अच्छा, ग्रेव्ही टाईप मस्त फ्रेश वाटतं मला. पाणी ॲड केलं आहे. वीस पंधरा मिनटं लागतील ना बनायला याला.
हम्म.
मम्मी कोकम टाकते, चार पाच फोडा घ्यायचा कोकमच्या, मस्त ग्रेव्हीमध्ये टाकूया. चव पण आहे, आंबट पण आहे ती. जरा मच्छी आतमध्ये जरा शिजेल, जरा कड येऊ दे तेव्हा मस्त होईल रस्सा, ग्रेव्ही मस्त. मित्रांनो, अशी आपली झालेली आहे ग्रेव्ही लेपाची मस्त. इकडे आपल्या चपाती आणि भात आणि डाळ आहे मस्त. आता आपण पोटभर जेवणार. थांब, हा गरम गरम आहे, गरम गरम आहे एकदम. असं आपलं ताट झालेलं आहे. पप्पा टेस्ट करतील कसं आहे.
हम्म, छान आहे. आणि आंबटपणा असल्यामुळे चांगला टेस्ट आहे. मच्छीचा हिरमूस वास येत नाही. छान झालं.
मस्त. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा एका भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओ. तुम्हाला तर bye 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 bye
Bye bye bye bye.
Bye bye.
bye bye.